आज इथं बघा आमच्या पिल्ल्याचा आहे बोर न्हाण, पण पिल्या काय एका जागेवरती थांब नाही फोटो काढायला. बघा मगाच्यापासून पूनम मी आणि मी असं हे डेकोरेशन केलेलं आहे मस्त असं. बा कसं वाटतंय, छान छान झालंय का नाही?
फुगा फोडायचा आपल्याला आता, बसा. या फुगा फोडायचा आपल्याला, बसा बसा.
पिल्या पिल्या आज काय पिल्या, पिल्या काय आज? होय र
खाऊ खायचा दिवस आहे म्हणा.
नाही काय नाही, एक नाही दोन नाही काय नाही. इकडं शुभम फोटो काढतोय, तिकडं पूनम उभा राहिलीये आणि आम्ही सगळीजण इकडे बसलोयत बघा. तर आता त्याला हळदी कुंकू ही लावून घ्यायचं आणि यांनी आंघोळ घालायची मस्त अशी. हाय ना पिल्या? काय आज काय आहे?
Happy birthday.
काय आहे?
Happy birthday.
आल्यापासून म्हणतोय हॅपी बर्थडे. कुणाचा आहे तर माझा. तिथं कोण बसणार? मी मी बसणार, मी मी मी. थांब, आली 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 आली.
बस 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 बस.
कोण बसणार?
पाटा पाटा बस.
इकडं आई नाना बसलेत बघा आणि पिल्या बसलाय त्याच्या आजीच्या मांडीवरती.
खायला घातलं नव्हतं काय बळ खायला दिलं नव्हतं त्याला काय?
<laughs> त्याची मम्मी आहे तिकडं, पप्पा आहे तिथं.
फोटो काढ.
पिलिया काय आज काय नाही?
तुम्ही थांबा ना, मला घेऊन नाही येणार.
त्याच्या गळ्यात ती माळ घातली आहे ना, ती गोड लागते, ती एकटाच खात बसलाय, त्याच घालतोय तोंडात खातोय.
काढत नसतं, राहू दे.
नवीन नवीन दिसतोय आज, हाय ना?
झालं का? घ्या बघून, चला.
चला बसवा त्याला. मी बसू पिल्या तिथं? मी बसू, मी बसू, बसू मग तू बस ना, बस ना. नको पण म्हणतोय, तू पण बसू नको, मी पण बसत नाही.
खायला दिला नाही या पोरीनं त्याला.
आव मागाच्या बसणार.
ए उरका उरका.
ए उरका,
त्याला बसवा की अलीकडं. अलीकडे बसवा त्याला.
चला घ्या ओवळून पटपट.
दादू.
आई तुम्ही ओवळा पहिलं.
त्याला बोला केक कापायचाय म्हणा.
इकडे आई बसले.
केक कापायचा आपल्याला, केक आता.
केक कापायचा? केक केक कुणाचा बर्थडे कुणाचा आहे?
ए
काय नाही, आता तुम्हीच बसा त्याच्यावर.
करता करीत त्याच्या आईला.
नका बरं इथं.
रुद्राला बसवा आणि तिथं त्याला बसवा मग.
जा.
मांडी बरोबर रुद्रा बस.
मस्त असं डेकोरेशन केलंय बघा पूनमने ना.
ह्याच्यावर बस, ह्याच्यावर बस.
हे सगळं इथं भेटत नव्हतं, तर दोघ जण भिगवणला गेली, भिगवण वरनं घेऊन आले सगळं.
हा बस तू.
किकराती दिवशीच हे करायचं होतं आम्हाला सगळं, पण त्या दिवशी ना सामानच नव्हतं, त्याच्यामुळे केलं नाही.
हा, बस मांडीवर.
नंतर ना मग सगळं जाऊन आणलं बघा.
मांडीवर बस, मांडीवर बस काका.
आणि आज डेकोरेशन मस्त असं ही केलेलं आहे ना
फोटो काढता ना.
राहू दे,
पूनमने केलंय. पूनम.
नको म्हणतो.
आणि इकडे हे खालचं मग मी आणि पूनमने
त्याला खायला दिलं नाही ह्या पोरीने, त्याला खायला घालायला.
अहो मी मगापासून म्हणते त्याला काहीतरी खायला,
दोघींनी केलंय मस्त असं. ना ना खाल्लंय त्याने,
आणि मग कसा खातोय ते? नाही तुझ्या बळ लागलं त्याला खात नाही.
त्याला आवडलंय ती म्हणून खातोय ती.
थांब ए.
खाऊ द्या की, उलट चांगलंय ना.
तू सर, तू पाठी करून त्या तिथं बस.
का?
बस तिथं.
अयो जाऊन दे.
तुम्ही थोडं चिटकून बसा, त्याला
हा
हा
तिथं बसवा आता.
बसाय तर येतंय का?
मग फोटो पण येत आहे नीट.
हा.
काय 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 असं काय?
आवाज तुम्हीच बसा की 5 मिनिट.
पॅन्ट फाटली.
असू द्या, बदला पॅन्ट बदला.
धर फोटो काढ.
इकडे बघा आई लागली आमच्या ववळायला.
त्या चिमणी करते गायत्री आहे की इथं?
आता आता पूर्ण बोर नहान तुम्हाला मी दाखवणार आहे आमच्या पिल्याचं.
तर तिकडं बघ, तिकडं बघ, तिकडं
हलून द्यायचं नाही बघ मोबाईल पटकन वरून
पिल्या म्हणजे हे आमचा नातू आहे बर का.
दे म्हणते.
हाय का ना पिल्या? पिल्या आहा, एक नाही दोन नाही. पिल्या
कलर वेगळेच आहेत. एक तांबूस कलर आहे.
बघतोय व ते.
हा, इकडं बघ इथं तू.
येते येते, थांबा जरा. जाऊ का उठून मी आतमध्ये?
हा पिल्या, हो, हो, हो.
बोलवते मला.
धरा, आ,
त्याला अलीकडे घ्या की, सेल्फी काढतोय का?
साखर खातोय.
येडभर झालं उपाशी ठेवलंय.
साखर आहे ती कळतंय त्याला काय.
अहो, एवढं खायला
मावशी
मी ती काढ.
घरात असतं
मावशी
ए मारणार तुला.
झाल्यात सगळ्या.
थांबा आता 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 बाहेर हो.
लहान आहे वाटायला काय करतोय. परत नको तिकडं हो की नाही तिकडं हो की
जा बस, खुर्ची बिर्ची मोडल. जा बाहेर जा.
मग काय तसलं करतात लय.
चला आजीबाई आल्या आता वावळायला. पिल्या, हा इकडे बघा, इकडे बघा.
आजीकडे बघ, आजीकडे.
हा झाला झाला. चला दुसऱ्या आजीबाई आल्या. बसा किंवा खाली बसा, नाही कोणी येत तुमच्या गुडघ्याकडे.
इकडे का?
काय नाही बाई. काय बरं नाही लय.
आम्ही ह्या साईडनी वावळायला ठेवलं होतं, ह्या साईडनी.
इकडनं ये ना.
पूनमला अडचण आहे त्याच्यामुळे पूनम बाजूलाच आहे बघा. पिल्या,
तर ते आजी काय करत घेते बघ.
आम्ही आधी सगळे याच्यात भरून ठेवलं सगळं आणून. 05 कोणाचा वाजायला लागला? तुम्ही लय गप गप बसलायत का व?
अयो
अयो अजून बरं नाही विचारलं.
पहिले सगळं पलीकडं आहे. उपवास आहे त्यांचा.
काय नाही खरं, आमच्या पायाला बँड आले, कुणी पण धरतय
काय बाई,
ए फोटो काढ, ए फोटो काढ.
गुडघ्यालाच.
काय करायचं?
पिल्ल्याचं मम्मी पप्पा आले. पिल्या,
हो, मम्मी
एवढं
मम्मी कुठे आहे? मम्मी कुठे आहे?
रजेवर आहे.
मम्मी
मम्मीने रजा टाकली म्हण.
जरा थोडी मोहर जागा पाहिजे होती.
तुम्ही तिथंच बसा हो, मांडी घालून खाली.
पुढे तिथं बघ.
आणि त्याला त्याच्यावर बसवा.
बसा पाटावर, बस, काय नाही होत, बस पाटावरती.
बसलाय तो आमच्या.
पिल्याचं आणि पप्पाचं दोघांचं पण करू आपण बोर नान. ते खायला करतोय.
आलेत की पण.
लय साखर झाली त्याला.
खाते.
आजच्या दिवस
खाली बसून काढ.
फोटो काढ. खाली बसा की होत आई.
तापलं होतं ना परवा दिवशी का काय?
इकडे इकडे बघ.
हा
तिथं बस तू, तिथं बस, तिथं बस तू.
ओके. पिल्या, अयो पप्पाने खाल्लं, तो पप्पाने खाल्लं.
दोघं बी खुश आहेत बाई.
चांगले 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 हा. तो चॉकलेट आणि
इकडं बघा इकडं.
हे कसला भारी हसतोय पिल्या.
ए, पडे सरक.
ए गप म्हणा पप्पा. बसायचा कटाळा आला तुला? होय. कसा वाकडा बसला या. कृष्णावणी दिसतंय का नाही शेम? हा? कृष्ण कृष्ण नटखट कृष्ण असाच बसतो. कसा बसलाय? हात बीट टेकून आईट मध्ये एका साईडला.
आता साखर.
पाय पाय हात बघ की त्याचा.
इकडं बघा, इकडं बघा.
हा.
तो तिकडं बघ आजीकडे.
पिल्या. हा.
मोबाईल दे इकडं. मोबाईल घे का पिल्या त्याच्याकडून.
अरे वा वा वा.
मोबाईल मागतात इकडं.
ठेवा पप्पाच्या खिशात ठेवा. पिल्या, पप्पांच्या खिशात ठेव. पप्पांच्या खिशात, खिशात, खिशात.
कोण राहिले?
इकडं बघ.
पिल्या बसला आताशी एकटा बसलाय बर का, इतक्या वेळ नाही बसला एकटा.
हे बघ.
आता सगळंच आलं तुझ्याकडे पिल्या. घे काय घ्यायचंय ती.
या. अय, कुठं चल?
जाऊन दे.
जा बसा.
त्यांना हे द्या की चॉकलेट हे.
आता बसलाय शांत, इतक्या वेळ नव्हता शांत बसला. हा.
म्हणलं आता पळतोय उठून.
झालं पिल्या, झालं, निघाला मम्मीकडे. बाद झालं म्हणे ना, आता लय झालं.
ए तू गाड घे तू.
तो पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघ.
बस बस बस.
पिल्या चला. मागाच्यापासून इतकं अबदून सबदून हे सगळं डेकोरेशन केलेलं, सगळं जिथल्या तिथं ठेवलेलं. आता
सगळं केलं राडा.
काय फुगा फोडायचा पिल्या? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. फोड पण म्हणतोय. नाही नाही, फोडलेला आवाज पण ऐकायला भारी वाटतो आणि भीतोय पण किती.
हा हा हा.
चला सगळं आता जिथल्या तिथं ठेवायचं काम चाललंय बघा इकडं. हे तू गप. आणि आता आम्ही चाललो रानात. काय करतोय, काय करतोय?
हा.
हा, नको, मगाच्यापासून तीच खातोय.
छान छान.
काय काय गोल्या म्हण्या काय?
काय म्हणजे लाडात एकदम काय म्हणजे तू काय
होय सर, दोघं दुईकड कसे आल्यात बघितलं का? रानात आलो आता. हा मोंटिया, मोंटिया लय लाडात येऊ नको मोंटिया. बघ ना मोंट्या किती लाडात येतोय. म्हण्या बघ रे मोंट्याकड. हा ऐ गोल्या इकडे ये, बाहेर ये तू, बाहेर ये. चल गोल्या बाहेर ये, गोल्या बाहेर ये.
बाजूला बोल बाहेर.
बास कटाळा आता.
बस बस, उड्या मार म्हणला तर लई उड्या मार.
लय उशीर आल्यापासून ती उड्याच मारतोय अंगावर, नुसता उड्या मारतोय.
बस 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 बस.
बघितलं का? जसं काय 12 महिने झालं. आपण हात वरती घेताय तुम्ही, ते हाताला धरायला बघतोय. हा
मोठे लय भारी आहे बरं का.
चल
कोण नाही म्हणते मग भारी नाही म्हणून. होय रे मोठ्या, मोठे छो मोठे छो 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 मोठे छो मोठे छो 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 छो.
चल चल. ए, नको नको जाऊ, नको जाऊ.
चल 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 चल. बघ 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 कोण आलं, बघ कोण आलं. गेला गेला अंधारात
गेला का लावला त्याला?
गेला म्हणते, गेला तिकडे. त्याला छो छो म्हणलं गेला.
चल मोठे या.
चल गोल्या म्हणे इकडे, म्हण्या इकडे बाहेर. हो आला कोण आलं तर?
फसवलं फसवलं.
हा? होय म्हणे कोणच नाही, मोकार मला फसवलं हाय का नाही?
तिकडे लाईन तिकडे
तिघ पण हाय इथंच. आव काय जावा, आम्ही बसतो बाहेर, तुम्हीच बसा घरात. हा दारात.
आला की ते पण काय रे काय
सर माघार सर हड. हा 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 बस बस झालं, बस आहे बस आहे बस आहे बस आहे बस आहे
काढतो का मग? बस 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 बस. चालतो का काय ते बघ.
बस बस मोंट्या बस मोंटिया.
बस की बस की. अरे
हात धरतोय ती, हात धरतोय.
जायचं.
आव
मारू ह्याच्या अंगावर मार उडी, ह्याच्या अंगावर मार उडी.
<laughs> म्हण्या या आपलं इकडं. ती मोंट्या तुला चेल म्हणून टाकीन. गोल्या या इकडं गोल्या.
ते बरे ह्याच्या अंगावर मार उडी.
चल चला. हे काय असाच लाडात येतो जसं काय 12 महिने बा. कसा हुकवतोय, कसा कसा हुकवतोय. <laughs> नुसतं असा हात करते बरं का, असा हात करते, नुसतं तोंड इकडे घेऊन ठेवतोय.
गप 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 थांब. बेल्ट नीट कर, बेल्ट नीट कर तुझा.
बस बस बस. काय झालं म्हणे?
ए ह्याच्या आईला बाहेर
काय आहे?
बाहेर बघ तुला.